मराठवाड्यातला पाऊस जरी ओसरला असला तरी पूरस्थिती कायम. 2006 नंतर प्रथमच जवळपास 3 लाख क्युसेकनं जायकवाडी धरणामधून विसर्ग सुरू. त्यामुळे मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यातल्या मोठ्या नद्या अजूनही दुथडी भरून वाहत आहेत. जायकवाडीतील विसर्गामुळे जालना जिल्ह्यातील सुमारे 10,000 लोकांना विविध गावांमधून सुरक्षित स्थळी हलवलं. यातील ६,८७० नागरिकांना जिल्हा परिषद शाळा आणि विविध समाज मंदिरामध्ये ठेवण्यात आले. परतूर, अंबड, घनसावंगी येथील नागरिक विस्थापित. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमधील कहारवाडा परिसरातील घरं जायकवाडीच्या पाण्यानं पूर्णपणे पाण्याखाली. नाथ मंदिरही पाण्याखाली, त्यामुळे मंदिरामध्ये जाण्यास मज्जाव, दर्शनही बंद. जायकवाडी धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे गोदाकाठची गावं अक्षरशः पाण्यामध्ये बुडाली. अनेकांचे संसार उद्ध्वस्त. जालन्यातल्या अंबड तालुक्यामध्ये अनेकांच्या घरामध्ये पाणी, वृद्धांसह नागरिकांचे मोठे हाल. पैठणमधील संत एकनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये पुराचं पाणी, त्यामुळे काल रात्रीपासून आज सकाळपर्यंत समाधी मंदिर बंद. आज पाणी ओसरण्यास सुरुवात झाल्याने मंदिर पुन्हा एकदा खुलं. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर वैजापूर तालुक्याला पावसानं झोडपलं. 4 दिवसामध्ये 2 वेळा मुसळधार पाऊस. शिवना नदीला आलेल्या पुराचं पाणी दाक्षायणी देवीच्या मंदिरामध्ये शिरलं, त्याचीच ही ड्रोन दृश्य. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यात मोठं नुकसान. मराठवाड्यात गेल्या 2 दिवसांमध्ये 6 जणांचा मृत्यू, तर 2 दिवसांमध्ये 213 जनावरांचाही मृत्यू. अहिल्यानगरमधील मुसळधार पावसामुळे सीना नदीला पूर. सोलापुरातील माढा, करमाळा, मोहोळमधील अनेक गावांमध्ये शिरलं पाणी. बीडच्या आष्टी तालुक्यामधल्या सीना आणि मेहकरी नदीला पूर, त्यामुळे नदीकाठच्या हिंगणी गावामध्ये काही शेतकरी आणि स्थानिक नागरिक अडकले होते. Ndrf कडून या अडकलेल्या नागरिकांचं रेस्क्यू. पूरस्थिती पाहता प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सोलापूरच्या माढामधील वाकावचे सरपंच ऋतुराज सावंत यांनी स्वतः पुराच्या पाण्यातून 50 जणांना बाहेर काढलं. सीना नदीला तिसऱ्यांदा पूर आल्यामुळे अनेक लोकांचं स्थलांतर. पुरामुळे उंदरगाव वाकाव रोडवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. सीनेच्या महापुरामुळे मशिदीमध्ये अडकलेल्या सिकंदर सय्यद या अपंग वृद्ध व्यक्ती सुरेश शिंदे यांच्याकडून जीवदान. माणुसकीचा झरा अजूनही जिवंत असल्याचं दाखवून दिलं. मशिदीच्या चारही बाजूला महापुरानं वेढा घेतलेला असताना सुरेश शिंदे यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावत सय्यद यांचे प्राण वाचवले. सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर पाणीच पाणी, त्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे बंद. पुणे सोलापूरहून विजयपूरच्या दिशेने जाणारी आणि परतणारी वाहतूक हत्तूर गावाजवळ पूर्णपणे बंद.
जायकवाडी धरणामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे बीडच्या गेवराई तालुक्यातल्या गोदावरी नदीकाठची मंदिरं पूर्णपणे पाण्याखाली. राक्षस भवन येथील शनी मंदिर, पांचाळेश्वर मंदिर ही सगळी मंदिरं पाण्याखाली. 45 गावांना पुराचा धोका. अहिल्यानगरच्या कोपरगावमधील वारी गावामध्ये पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या 6 जणांची सुटका. तब्बल 12 तासांच्या अविरत प्रयत्नानंतर टेके कुटुंबाला सुखरूप बाहेर काढण्यात यश. पुराच्या तीव्र प्रवाहामुळे मदत कार्यात अडचणी. उत्तर Maharashtra ला पावसानं झोडपलं. गंगापूर धरणातून 11,000 क्युसेकनं विसर्ग. दुतोंड्या मारुती पूर्णपणे पाण्याखाली. गोदाघाटातली मंदिरही पाण्याखाली. दुकानांमध्ये पाणी शिरलं. गोदाकाठी नागरिकांना सतर्कतेचा इशारा. संभाजीनगरमध्ये जनावरं रस्त्यावर. जायकवाडी धरणातील विसर्गामुळे गोदावरी नदीला पूर. महापुरामुळे नदीकाठच्या गावांना फटका. अनेक कुटुंब बेघर झाल्यामुळे संसार रस्त्यावर. जायकवाडी धरणामधून विसर्ग अधिक प्रमाणात सुरू असल्यामुळे गोदावरी नदीकाठच्या गावांनी कालपासून स्थलांतराला सुरुवात केली आहे. तालुक्यातील 44 गावांना पुराचा धोका, त्यामुळे ग्रामस्थांनी स्वतःच खबरदारी घेत गावाबाहेर केलं स्थलांतर. अकोल्याच्या पातूर तालुक्यातील निर्गुणा नदीच्या प्रवाहामध्ये शेतकऱ्यांची बैलगाडी वाहून गेली आहे. सुदैवाने या घटनेमध्ये शेतकरी आणि एक बैल थोडक्यामध्ये बचावले, मात्र एका बैलाचा दुर्दैवी मृत्यू. नांदेडच्या शनी मंदिर परिसरामध्ये पूर परिस्थिती जैसे थे. कालही नागरिकांना रात्र जागून काढावी लागली. आज जायकवाडीचं पाण्याने पूरस्थिती वाढण्याची शक्यता, प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. गोंदिया जिल्ह्यामधल्या खळबंदा जलाशयाचा सेजगाव परसवाडा अर्जुनीला जाणारा कालवा फुटला, त्यामुळे धान पिकाचं मोठं नुकसान. या जलाशयामधून जवळपास 50 ते 60 गावांना खरीप आणि रबी हंगामामध्ये सिंचनाची सोय होते. नंदुरबारमध्ये तापी नदीच्या पातळीमध्ये वाढ. सातपुड्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसानंतर तापी नदीच्या उपनद्यांना पूर. प्रकाशा बॅरेजचे 12 दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. परभणीच्या जिंतूर तालुक्यामधल्या वरणामध्ये पुरानं 10 एकर सोयाबीनचा अक्षरशः चिखल. सोयाबीनमध्ये गुडघ्या एवढं पाणी झाल्यामुळे शेतकरी हवालदिल. सरकारनं भरीव मदत करण्याची शेतकऱ्याची मागणी. हिंगोलीतील पुरामुळे शेतीचं नुकसान. काढणीला आलेल्या सोयाबीनला मोड फुटायला सुरुवात. सरकारनं आर्थिक मदत करण्याची शेतकऱ्यांची मागणी. सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे पपई उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. धाराशिवच्या वाकडीतील कोल्हे कुटुंबियांचं आतापर्यंत 5 ते 7 लाख रुपयांचं नुकसान. पपईची पानं पिवळी पडण्यास सुरुवात, तर साचलेल्या पाण्यानं खोड कुजण्यासही सुरुवात. सोलापुरातील चिमुकल्याचा पूरग्रस्तांना मदतीचा हात. जिल्हाधिकाऱ्यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर ध्रुव लोकरे या चिमुकल्या मुलांना आपली पिगी बँक मदत म्हणून दिली आहे.
धाराशिवच्या परांडा तालुक्यातील नारायण खरात यांना खासदार रवींद्र वायकरांचा मदतीचा हात. पुरामध्ये नारायण खरात यांचं मोठं नुकसान. जळगाव जिल्ह्यातील गिरणा धरणामधून गिरणा नदीमध्ये 45,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. पावसानं विश्रांती घेतल्यामुळे संभाव्य नुकसान टळलं. प्रशासनासह जनतेला मोठा दिलासा. मुसळधार पावसामुळे अहिल्यानगरच्या पाथर्डी, शेवगाव, कर्जत आणि जामखेड तालुक्यामध्ये मोठं नुकसान. कारंजी भागामधला कांदा, उडीद, कापूस आणि मका या पिकांचं नुकसान. अशोक अकोलकर यांचं 2 हेक्टर कांद्याचं पीक पाण्याखाली. हिंगोली जिल्ह्यामधल्या सिद्धेश्वर धरणाचे 14 दरवाजे उघडले. पूर्णा नदीपात्रामध्ये 53,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. पूर्णा नदीकाठच्या शेतकऱ्यांना धरण प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातल्या खडकपूर्णा जलाशयाच्या सर्व 19 दरवाजामधून 75 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. सिंदखेड राजा आणि लोणार तालुक्याला पुराचा फटका. नागपूर, पुणे, मुंबई जुन्या महामार्गावरील पुलावर पाणी, त्यामुळे वाहतूक 16 तासांपासून बंद. धाराशिवच्या परंडा तालुक्यातील सीना कोळेगाव प्रकल्पामधून 1,04,600 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. परंडा भागामध्ये 3,800 नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. सीना नदीच्या दोन्ही तीरावरील शेतकरी आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा. उजनी धरणामधून भीमा नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग वाढवला. भीमा नदीपात्रामध्ये उजनी धरणामधून 86,600 क्युसेकनं विसर्ग. धाराशिव जिल्ह्यामधला ऐतिहासिक नळदुर्ग येथील भुईकोट किल्ल्यावरील महालावरून पाणी वाहण्यास सुरुवात, तर दुसरीकडे नर मादी धबधब्याच्या पाण्याचा प्रवाहही वाढला. बीडच्या गेवराईमध्ये गोदावरी नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात. गावातील बहुतांश नागरिकांचं गावाबाहेर स्थलांतर, तर सावळेश्वर गावामधून नागरिकांना बाहेर काढण्यास गेलेले ट्रॅक्टर पाण्यामध्ये अडकले. अहिल्यानगरच्या शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस. अशातच करंजी ते भट्टेवाडी रस्त्यावरचा पूल वाहून गेल्यामुळे विद्यार्थी आणि नागरिकांचे प्रचंड हाल. तुटलेल्या पुलावरूनच विद्यार्थी आणि वृद्धांचा जीवघेणा प्रवास. जायकवाडी धरणामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग. अहिल्यानगरमध्ये नदीकाठच्या गावांना दवंडीद्वारे सतर्क राहण्याच्या सूचना. शेवगाव तालुक्यातील मुंगी गावामध्ये दवंडीतून सतर्कतेच्याही सूचना. बुलढाण्याच्या नांदुरा तालुक्यातील निमगाव येथे ज्ञानगंगा नदीमध्ये बुडून 2 युवक बेपत्ता. काल सायंकाळी हे दोन्ही युवक ज्ञानगंगा नदीला आलेल्या पुरातून नदी पार करत असताना वाहून गेले. आपत्ती व्यवस्थापनाकडून दोघांचा शोध सुरू.
पुण्याच्या खेड तालुक्यातील भीमा नदीमध्ये वाहून गेलेल्या कारला बाहेर काढलं. कारमध्ये आढळून आलेल्या एका व्यक्तीचा गुदमरून मृत्यू. ट्रॅक्टरच्या सहाय्याने कारला नदीमधून बाहेर काढण्यामध्ये यश. नाशिकच्या गोदावरी नदीच्या पाणी पातळीत काही प्रमाणात घट. महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांकडून स्वच्छता मोहीम हाती. पाणी ओसरत असलं तरी परिसरामध्ये चिखलाचं साम्राज्य. तुळजाभवानी मंदिर संस्थानकडून पूरग्रस्तांना 1 कोटीची मदत जाहीर. तर तेरणा ट्रस्टच्या वतीनं 51 लाख रुपये पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या ग्रामीण भागातील शाळांना आज सुट्टी जाहीर. जिल्हाधिकाऱ्यांकडून ग्रामीण भागातील शाळांना सुट्टीचे परिपत्रक जारी. पावसामुळे ठिकठिकाणी पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे शाळांना सुट्टी. पालघर जिल्ह्यालाही मुसळधार पावसाचा इशारा. खबरदारीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामधल्या शाळा आणि महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर. अतिवृष्टीबाबत पंतप्रधान आणि राष्ट्रपतींना पत्र लिहिणार. लवकरात लवकर शेतकऱ्यांना पॅकेज जाहीर होईल अशी विशेष सरकारी वकील आणि खासदार उज्ज्वल निकम यांच्याकडून अपेक्षा व्यक्त. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा एकदा निर्माण होणार असल्यामुळे राज्यामध्ये पुढील आठवड्यातही जोरदार पावसाची शक्यता. 6 ते 8 ऑक्टोबर दरम्यान कोकण, मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भामध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज. मुंबईकरांना पाणीपुरवठा करणारे 7ही तलाव तुडुंब. त्यामुळे मुंबईकरांची वर्षभराच्या पाण्याची चिंता मिटली. 7ही तलावांमध्ये मिळून 14,39,588 दशलक्ष लिटर जलसाठा जमा. आता नाशिकमधून.